तर महत्त्वाची बातमी पुण्यातनं, खेडकर कुटुंबाच्या कंपनीचा लिलाव अखेर टळलेला आहे. पूजा खेडकरच्या कुटुंबानं मालमत्ता कर भरलाय. खेडकर कुटुंबानं अखेर थकीत मालमत्ता कर भरून टाकलाय. दोन लाख सत्याऐंशी हजारांचा हा मालमत्ता कर होता आणि एक लाख सत्याऐंशी हजार रुपयांची पाणीपट्टी ही थकीत होती, जी आता त्यांनी भरली आहे. त्यामुळे पुणे खेडकर यांच्या कुटुंबियांना कंपनी गमवावी लागणार होती, मात्र आता त्याची गरज नाही, कारण थकीत कर त्यांनी भरलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, सूरज कसबे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सूरज, नेमकी कुठली ही कंपनी होती जिचा इतका थकीत कर होता आणि अखेर तो भरून टाकलाय?
प्रज्ञा, पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्या नावे तळवडी या ठिकाणी ही थर्मोवेरिटा नावाची कंपनी होती आणि या कंपनीचा थकीत कर दोन वर्षापासून पिंपरी चिंचवड कर संकलन विभागाकडे भरणे खेडकर कुटुंबियांनी अपेक्षित होते. मात्र खेडकर कुटुंबियांकडून हा कर भरला गेला नव्हता. वारंवार खेडकर कुटुंबियांना या कंपनीच्या थकीत मालमत्ता करासंबर संबंधित संबंधात नोटिसा सुद्धा पाठवण्यात आला होता. अखेर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर संकलन विभागाने मागील काही दिवसांपूर्वी ही थर्मोवेरिटा कंपनी जी की मनोरमा खेडकर यांचे नाव आहे ती जप्त देखील केली होती. त्यानंतर खेडकर कुटुंबियांना काही दिवसांची मुदत दिली होती की तुम्ही तुमच्या कंपनीचा जो मालमत्ता कर आहे जो की दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयाचा होता तो भरावा. अखेर काल उशिरा खेडकर कुटुंबियांनी हा जो थकीत मिळकत कर आहे दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा आणि एक लाख सत्य अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची पाणीपट्टी हे दोन्ही भरलेले आहेत. त्यामुळे आता खेडकर कुटुंबियांची कंपनी जी की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा कर संकलन विभाग हा निलावात काढणार होता ती अखेर निलावात काढली जाणार. त्यामुळे थोडासा दिलासा खेडकर कुटुंबियांना मिळाला, कारण खेडकर कुटुंबियांनी जो दोन वर्षाचा मिळकत कर जो होता तो पूर्णपणे भरलाय. त्यामुळे आता खेडकर कुटुंबियांची जी थर्मोवेरिटा कंपनी ती आता निलावात काढली जाणार नाहीये. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सूरज.